महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी हरभरा एक महत्त्वाचं पीक आहे, परंतु ऑस्ट्रेलियातून मोठ्या प्रमाणात हरभऱ्याची आयात केल्याने देशांतर्गत बाजारात हरभऱ्याचे दर घसरले. केंद्र सरकारनं सहासष्ट टक्के आयात शुल्क हटवल्यामुळे ऑस्ट्रेलियातील स्वस्त हरभरा भारतीय बाजारपेठेत सहज उपलब्ध झालाय. आपण बाजारभाव संदर्भातील ही महत्त्वाची बातमी पाहतोय. कपाशीच्या बावीस लाख गाठी आयात केल्या जाणाऱ्या वृत्तानंतर आता हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी केंद्राकडून हा दुसरा धक्का. केंद्र सरकारनं सध्या आयातीचा सपाटा लावला असून जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत ऑस्ट्रेलियाचा हरभरा मोठ्या प्रमाणात भारतीय बाजारात येणार असल्यानं हरभरा उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागत आहे. स्वस्त दरातील आयात केलेल्या हरभऱ्यामुळे स्थानिक शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होणार आहे. ऑस्ट्रेलियातील बंपर उत्पादनाच्या फायद्याचा उपयोग अनेक बहुराष्ट्रीय कंपन्यांनी घेतलाय. या कंपन्यांनी मोठ्या प्रमाणात ऑस्ट्रेलियातून हरभरा आयात करून भारतीय बाजारपेठेवर नियंत्रण मिळवलंय. परिणामी देशातील हरभऱ्याचे दर तब्बल दहा टक्क्यांनी कमी झाले. केंद्राकडून आयात शुल्क माफ केलं गेल्याने मोठ्या प्रमाणात हरभऱ्याची आवक होतीये. आता देशांतर्गत बाजारात हरभऱ्याचे दर घसरत आहेत. दरम्यान कृषी जगतातील प्रत्येक अपडेट तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.